या अखिल महाराष्ट्राचे आराध्य दैवत आदरणीय क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या मंदिरामध्ये चिंतन भक्ती संघ राहणार भिवंडी यांचा सुश्राव्य भजन आणि पोवाड्याचा हा कार्यक्रम आम्ही सादर करीत आहोत. आमची मंडळी आता लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करते आहे. खऱ्या अर्थाने डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या अथक परिश्रमाने आणि यांच्या संकल्पनेतून सादर झालेलं हे साकारलेले मंदिर, तसेच आमचे कार्यालयीन कर्मचारी आणि आमचे स्नेही श्री जितेंद्र गोडसे सर यांच्यासुद्धा विनंतीस मान देऊन आम्ही आमचा हा कार्यक्रम सादर करीत आहोत. चिंतन भक्ती संघ राहणार भिवंडी, अर्थातच संगीत, भजन आणि सुमधुर पोवाड्यांचा हा कार्यक्रम.